आणि कॅबिनेटमध्ये काय निर्णय घेतला हे मी जेव्हा बघितलं तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणावं लागेल 50,000 रुपये हेक्टर शेतकऱ्याला मदत ही जाहीर होईल अशी आमची अपेक्षा होती. कर्जमाफी लगेच लगेच आम्ही करू असं काहीतरी सांगतील अशी आमची अपेक्षा होती.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी हातात भोपळा घेऊन आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना भोपळा दिला असल्याचं म्हटलं आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या आज झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय होतील अशी अपेक्षा असताना अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारकडनं कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. राज्य सरकारकडून आज अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदत करतील अशी अपेक्षा असताना या प्रश्नाकडे मात्र मुख्यमंत्र्यांनी सपशेल बगल दिली असल्याचं आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
लवकरात लवकर जाहीर झाले पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. सरसकट पंचनामे झाले पाहिजे, त्याच्याचबरोबर ओला दुष्काळ हा जाहीरच झाला पाहिजे लवकरात लवकर. पण आजची कॅबिनेट ही फक्त टाइमपास कॅबिनेट होती. आजच्या कॅबिनेटमध्ये कुठेही तिथं शेतकऱ्याच्या हिताचा कुठला निर्णय घेतला नाही. पण महाराष्ट्राचं सरकारचं 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यासाठी जाहीर करू शकत नाही, खरंच लाजीरवाणी ही गोष्ट आहे. केंद्र सरकार पंजाबसाठी 1600 कोटी, ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यात आणि आता बघितलं तर 25 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन ही करता या सरकारचं, या सत्तेचं, राज्यात आणि केंद्रात तुमची सत्ता असा बोलता लोणचं घालायचं का असा प्रश्न हे सगळे शेतकरी करत आहे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे,
ओला दुष्काळ जाहीर ओला दुष्काळ जाहीर मदत जाहीर नाही केली ह्या सरकारचा निषेध करतो.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आणि कॅबिनेटमध्ये काय निर्णय घेतला हे मी जेव्हा बघितलं तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणावं लागेल भोपळा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला मिळालेला आहे. 50,000 रुपये हेक्टर शेतकऱ्याला मदत ही जाहीर होईल अशी आमची अपेक्षा होती. कर्जमाफी लगेच लगेच आम्ही करू असं काहीतरी सांगतील अशी आमची अपेक्षा होती. ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय तिथं ते डिक्लेअर करतील अशी आमची अपेक्षा होती. पण marathi पत्रकारांनी जेव्हा मुख्यमंत्री महोदयांना हा प्रश्न विचारला की तुम्ही काय डिक्लेअर करणार आहात का, सहजपणे त्यांनी बगल दिली. मला त्यांना एवढंच सांगायचंय आणि विचारायचंय देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजितदादांना सुद्धा विचारायचंय की तेव्हा जेव्हा तुम्ही विरोधी पक्ष नेता होता तेव्हा मात्र तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन बोलला होता की शेतकऱ्याला जर मदत करायची असेल त्याला दानत लागते आणि सरकारने किती लोन घेतलं तरी तुम्ही शेतकऱ्याला मदत करू शकता. आज तर तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्यात तुमची सरकार, केंद्रात तुमचं सरकार, दादांकडे तिजोऱ्याच्या चाव्या, पण तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्याला तिथं आश्वासन सोडून काही मिळालेलं नाही.